सर्वांना नमस्कार. योगमूर्ती जनार्दन स्वामी, भाग 2. चांभाराचे आमंत्रण. एके दिवशी सायंकाळी स्वामीजी त्याच वरंड्यात आसने शिकवीत असता एक गावकरी वेशातला माणूस तेथे आला. स्वामीजींना दुरून नमस्कार करून तो बाजूला उभा राहिला. त्यांच्याजवळ जाऊन स्वामीजींनी त्याची चौकशी केली. स्वामीजी, मी नाशिकहून आपल्या दर्शनासाठी येथवर आलो आहे. मला पोटदुखीची भयंकर व्यथा आहे. आपण ती हटवू शकाल असे मला नाशिकमध्ये सांगण्यात आले, म्हणून मी नागपूरला आलो आहे. स्वामीजींनी तत्काळ त्याला अंगातले कपडे काढून सांगतो तशी आसने करण्याची सूचना केली. कपडे काढून तो उताना पडला असता त्याचे पोट तपासण्यासाठी स्वामीजी जवळ येऊन बसले. ते पोटाला हात लावणार हे पाहताच तो दचकून म्हणाला, महाराज, माझ्या अंगाला आपण हात लावू नका, मी चांभार आहे. यावर स्वामीजी शांतपणे म्हणाले, मी माणसांना योगासनं शिकवतो. तू माणूस आहेस ना? मग मी तुला आसने शिकवीन आणि देवाच्या दयेने तुझी ही बिमारी नाहीशी होईल. स्वामीजींनी त्याचे पोट तपासून आवश्यक ती आसने त्याला शिकविली. रोज नेमाने तो वरंड्यात येऊन स्वामीजींच्या समक्ष आसने करू लागला. थोड्याच दिवसात त्याचे पोट दुखणे थांबले. नाशिकला परत जाताना तो स्वामीजींच्या पाया पडला आणि त्याने अत्यंत कळकळीने विनंती केली, स्वामीजी, आपल्या कृपेने माझे दुखणे बरे झाले. आपण नाशिकला याल तेव्हा माझ्या गरिबाच्या झोपडीला आपण पायधूळ लागावी एवढीच माझी इच्छा आहे. त्याची ती भावपूर्ण विनवणी मान्य करून स्वामीजी म्हणाले, लवकरच विश्व हिंदू परिषदेच्या निमंत्रणावरून मी नाशिकला येणार आहे, तेव्हा तुझ्या घरी अवश्य येईन. स्वामीजी दिलेला शब्द पाळीत असत, त्यामुळे ते नाशिकच्या प्रवासात त्यांच्या घरी नक्कीच गेले असतील. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात योगासने. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शारीरिक शिक्षणक्रमात योगासनांचा समावेश करण्याचे ठरल्यावर परमपूजनीय सरसंघचालक श्री गुरुजींनी परमपूजनीय जनार्दन स्वामींनाच प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षासाठी आसनांची निवड व क्रम ठरवून पुस्तक लिहिण्यास सांगितले. त्याचप्रमाणे परमपूजनीय जनार्दन स्वामींनी संघाच्या शारीरिक शिक्षणासाठी योजना करून दिलेली आहे. 8 जानेवारी 2002 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भारतात 33,000 गावी शाखा आहेत व जगात 35 देशांमध्ये संघाचे काम सुरू आहे. या शाखांच्या माध्यमातून लाखो स्वयंसेवकापर्यंत योगासनाचा प्रचार होत आहे. विवेकानंद केंद्रात योगासने. श्री एकनाथजी रानडे यांनी कन्याकुमारीच्या श्रीपाद शिलेवर विवेकानंदांचे अप्रतिम स्मारक उभारल्यानंतर विवेकानंद केंद्र या स्वयंसेवी संस्थेची स्थापना 1958मध्ये केली. या संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणात योगासनांना अग्रक्रम देण्याचे श्री एकनाथजींनी ठरविले व विवेकानंद केंद्राच्या जीवनव्रती कार्यकर्त्यांना योगासने व इतर योगक्रियांचे यथोचित मार्गदर्शन करण्यासाठी कन्याकुमारीस येऊन राहण्याची विनंती करण्यासाठी नागपुरात येऊन ते स्वामीजींना भेटले. स्वामीजींनी हे दायित्व तत्काळ स्वीकारले.
विवेकानंद केंद्राच्या पहिल्या शिबिराच्या उद्घाटनाला स्वामीजी उपस्थित राहिले. त्यानंतर महिनाभर तेथेच मुक्काम करून त्यांनी आपल्या पद्धतीप्रमाणे जीवनव्रतींना सर्व प्रकारच्या योगक्रिया स्वतः शिकविल्या. त्यानंतर प्रत्येक वर्षी येणाऱ्या नवीन जीवनव्रतींना सतत काही वर्षे स्वामीजींचे मार्गदर्शन लाभले. विवेकानंद केंद्राच्या या प्रशिक्षण वर्गात स्वामीजींच्या सहाय्याला इंग्लंडातून काही काळासाठी भारतात आलेले तरुण इंजिनियर श्री कणू गोविल व मुंबईचे श्री कोठारी हे असत. आज विवेकानंद केंद्राच्या सर्व शाखातून स्त्री पुरुषांना योगासनांचे शिक्षण देण्याचे कार्य मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यात स्वामीजींच्या तालिमीत तयार झालेले काही कार्यकर्ते आहेत. मुस्लिम महिलेला दीक्षा. ॲडव्होकेट हनुमंतरावांनी हैदराबादची एक धार्मिक मुसलमान महिला स्वामींची शिष्या असल्याचे सांगितले. तिची उत्कंठा आणि योग्यता जाणून तिला ललिता पंचदशीची दीक्षा स्वामीजींनी दिली होती. त्यानंतर तिचे यजमान श्री अब्दुल हमीद खान यांनीही देवीच्या उपासनेची ही दीक्षा स्वामीजींकडून घेतली. हे धार्मिक मुसलमान दाम्पत्य अभक्ष्यभक्षण करीत नाहीत. ते दोघेही देवीच्या नवरात्रोत्सवात सहभागी होत असतात. अब्दुल हमीद खान बँकेत कर्मचारी आहेत. संस्कृत स्तोत्राचा पाठ अगदी शुद्धपणे करतात. दीक्षा देताना स्वामीजींनी त्यांना बजावून सांगितले होते की नित्य नमाज पढणे हा तुझा स्वधर्म आहे, तो तू कधीही सोडता कामा नये. स्वधर्माचा नित्याचार सांभाळूनच दीक्षेचा उपचार पालन करावयाचा असतो. अब्दुल हमीद खान आणि हनुमंतराव यांचा घरोबा आहे. वाघांचे दर्शन. एके दिवशी रात्रीच्या मुक्कामाला स्वामीजी नागपूरला डॉक्टर श्री भा वर्णेकर यांच्या घरी अचानक पोहोचले. तेथे कुटुंबातील सर्वांची जेवणे झाली होती व शेंगांची टरफले काढून शेंगदाण्यांचा आस्वाद घेणे सुरू होते. स्वामीजींचा घरोबा इतका होता की ते चटकन सर्वांमध्ये बसले व शेंगांची टरफले काढू लागले. काही गप्पा गोष्टी सुरू झाल्या. डॉक्टर वर्णेकरांना स्वामीजींकडून त्यांच्या नर्मदा परिक्रमेतील आठवणी ऐकण्याची तीव्र इच्छा झाली. त्यांनी विनंती केल्यावर स्वामीजी सांगू लागले. एकदा परिक्रमेतल्या मुक्कामी सकाळी नर्मदा स्नान आटोपून पुढच्या प्रवासाला निघालो. डोंगरावर जाणारी पायवाट दिसली. वाटले या पायवाटेने लोकांची रहदारी असावी, पुढे एखादी वस्तीही असेल. त्या पायवाटेने बराच दूर गेलो तरी माणसाचे दर्शन झाले नाही. पण पायवाट खुंटली नव्हती म्हणून वर चढत गेलो. वाटले एखाद्या साधूचा आश्रम डोंगरावर असेल. एरवी एवढ्या निर्जन गिरिवनात अखंड पायवाट कशी? हा विचार करीत एक दरड ओलांडली. समोर पाहिले तो एक अंधारी गुहा आणि गुहेच्या तोंडाशी भला मोठा पट्टेदार वाघ. जवळच वाघीण आणि तिचे दोन छावे.
स्वामीजी अंतर्मुख होऊन जणू तो प्रसंग मनश्चक्षूंनी पाहत स्तब्ध झाले. मग पुढे या आमच्या प्रश्नाने स्वामीजींची ती अवस्था भंग पावली आणि ते बोलू लागले. आम्ही त्याच जागी उभे राहिलो. वाघाला दुरून नमस्कार केला आणि मनात प्रार्थना केली, देवा, आज या रौद्र स्वरूपात तुझे दर्शन झाले, कृपा असू द्यावी, येतो आम्ही. तो व्याघ्र परिवार आमच्याकडे पाहत होता. आम्ही भक्तिभावाने त्या सर्वांचे दर्शन घेत होतो. थोड्याच वेळात तो परिवार गुहेच्या आत गेला. ती गुहा हेच देवाचे मंदिर समजून आम्ही त्या गुहेस प्रणाम करून पुढच्या प्रवासाला निघालो. स्वामीजींचा हा अमृतानुभव ऐकून वर्णेकर परिवारात सारे चकित झाले. अहिंसा प्रतिष्ठाया तत्सन्निधौ वैरत्याग म्हणजे अहिंसा या योगांगाचे मन व बुद्धीत परिपूर्ण प्रतिष्ठान झालेल्याच्या सहवासात वैरभाव समाप्त होतो. या योगसूत्राचे अधिक स्पष्टीकरण या स्वानुभवाच्या निवेदनातून स्वामीजींनी जणू सांगितले होते. तेथे उपस्थित असलेल्या साऱ्यांनाच हा अनुभव ऐकून आपले जीवन धन्य झाल्यासारखे वाटले. बलवान स्वामीजी. एकदा स्वामीजी धारवडला गेले होते. तेथे एक गणपतीचे मंदिर होते. त्या ठिकाणी काही बांधकाम चालू होते. सकाळपासून 3-4 मजूर तेथील एक मोठा दगड हलविण्याचा प्रयत्न करीत होते. त्या सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नव्हते. शेवटी ते मजूर कंटाळले व जेवायला गेले. स्वामीजी उठले व त्या 4 मजुरांना हलविता न आलेला तो भला मोठा दगड त्यांनी एकट्याने बाजूला केला. सगळ्यांना त्याचे मोठे आश्चर्य वाटले. इतके बलवान होते स्वामीजी. उद्योगी योगी. परमपूज्य जनार्दन स्वामीजींना रिकामे बसलेले कोणीच पाहिले नाही. योगाचा प्रचार गावोगावी घरोघरी करीत असताना त्यांचा मुक्काम योगप्रेमीच्या घरीच होत असे. अशा वेळी ते घरच्या मुलांना संस्कृत शिकवायचे, गीतेचे श्लोक पाठ करून घ्यायचे. घरात फाटके कपडे दिसल्यास शिवत बसायचे. फाटलेल्या सतरंजा शिवणे, शालीची टोके जुळविणे, रामायण महाभारतातील नीतिकथा रसाळवाणीने मुलांना सांगणे, फावल्या वेळात त्यांचा असा उद्योग सुरू असे. आपले स्वामीजी उद्योगी योगी होते. महिलांसाठी योगासने. आपल्या समाजात जुन्या काळी काही अज्ञानी व अविवेकी लोकांनी योगासंबंधी बराच अपप्रचार केला होता. त्यामुळे समाजात एक अपसमज रूढ झाला होता की योगासने स्त्रियांना शिकवू नयेत. परमपूजनीय जनार्दन स्वामींनी या रूढीविरुद्ध आरडाओरड न करता महिलांना योगक्रिया शिकविण्यास सुरुवात केली. आपल्या देशातील कुटुंबरचना अशी आहे की घरातील स्त्रीवर विविध जबाबदाऱ्यांचा भार येत असतो. हा सर्व ताण सहन करताना तिची प्रकृती ढासळते, तिला अनेक आजार होतात. त्यावर केवळ औषध उपयोगी नसते. घरातील स्त्री दुःखी असेल तर संपूर्ण कुटुंबावरच त्याची छाया पडत असते. त्यामुळे स्त्रीचे आरोग्य उत्तम असणे आवश्यक आहे. स्त्री सुखी आनंदी तर सारे कुटुंब सुखी व आनंदी राहू शकते.
परमपूजनीय स्वामीजींनी घरोघरी जाऊन तसेच महिलांसाठी स्वतंत्र सांघिक योगासनांचे वर्ग सुरू करून एक मौनक्रांती घडवून आणली. नागपूरच्या महाल भागात श्री लक्ष्मीनारायण मंदिरातील सभामंडपात योगाभ्यासी मंडळाच्या वतीने महिलांसाठी योगासनाचे वर्ग सुरू झाले. मंदिराच्या उघड्या सभामंडपात योगासने करताना महिलांना संकोच होत असे. स्वामीजींच्या हे लक्षात येताच त्यांनी स्वतः कापडी पडदे तयार केले व महिलांच्या वर्गात पोचवून दिले. अशा वर्गामध्ये महिलांसोबत येणाऱ्या लहान मुलांनाही स्वामीजी आसने शिकवीत असत. असंख्य महिलांना घरची कामे झाल्यावरच योगासनांसाठी वेळ मिळू शकतो याचीही जाणीव पूजनीय स्वामीजींना होती. त्यामुळे महिलांना सोयीच्या वेळी म्हणजेच दुपारी 11 ते 12 अथवा दुपारी 4 ते 5 या वेळात केवळ महिलांसाठी पूजनीय स्वामीजींनी योगासनांचे वर्ग चालविले आहेत. महिलांनी योगासने शिकावीत याकरिता पूजनीय स्वामीजी किती काळजी घेत असत याची प्रचिती या घटनावरून येते. स्वामीजींचा संदेश. डॉक्टर श्री भा. वर्णेकर नागपूर विद्यापीठात संस्कृत विषयाचे विभागप्रमुख होते. एके दिवशी ते योगाभ्यासी मंडळात गेले. स्वामीजी एकटेच आपल्या आसनावर बसले होते. डॉक्टर वर्णेकरांनी स्वामीजींच्या चरणी मस्तक ठेवून नमस्कार केला व त्यांच्या शेजारी बसले. स्वामीजींना एक कागद डॉक्टर वर्णेकरांच्या हाती दिला. त्यात लिहिले होते, जीवनामध्ये आरोग्य, सुख आणि समाधान प्राप्त करण्याचा एकमेव उपाय योगाभ्यास हाच आहे. प्रत्येकाने आपल्या शक्तीप्रमाणे नित्य योगाभ्यास करावयास हवा. डॉक्टर वर्णेकरांनी हा संदेशवजा मजकूर वाचला व स्वामीजींकडे ते प्रश्नार्थक मुद्रेने पाहू लागले. स्वामीजी हसून म्हणाले, पाहता काय, या अर्थाचा संस्कृत श्लोक आत्ताच करून दाखवा. डॉक्टर वर्णेकरांनी ताबडतोब स्वामीजींनी दिलेल्या संदेशाचा संस्कृत श्लोक तयार केला. समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसेद प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. योगाभ्यासी मंडळाच्या मुद्रेवर हाच संदेश कोरला गेला. पुढे नागपूरच्या रामनगरातील योगाभ्यासी मंडळात स्वामीजींच्या समाधीस्थळावरही हाच श्लोक अंकित केला आहे. योगाभ्यासी मंडळाचे ते बोधवाक्य म्हणूनच प्रचलित झाले आहे. सांघिक आसनांचे महत्त्व. अतिशय सोप्या भाषेतील स्वामीजींची आसनावरील पुस्तके हा आपल्यासाठी त्यांचा खूप मोठा ठेवा आहे. आसने व ती देखील सांघिक करण्याविषयी स्वामीजी आग्रह करीत असत. कुणी त्यांना विचारले की हीच आसने घरी केली तर नाही का चालणार? त्यावर स्वामीजी उत्तर देत, चालेल चालेल, पण सामुदायिक आसनांच्या ठिकाणी आसने केल्यास आळस येत नाही आणि नियमितपणात घरच्यासारखा व्यत्यय येत नाही. त्यांनी वयाच्या 85व्या वर्षापर्यंत घरोघरी जाऊन आसने शिकवली. परंतु प्रारंभापासूनच वेगवेगळ्या मोहल्ल्यात जायचे, तेथे आसनासाठी उपयुक्त जागा शोधायची व योगाभ्यासाचे केंद्र असे स्वरूप त्याला आणायचे, अशी योगविस्ताराची त्यांची पद्धती होती.
समाजात योगासने शिकविताना वय, जात, पात, स्त्री, पुरुष असा कुठलाही भेद ते ठेवत नसत. एकदा एका वर्गात स्वामीजींनी योगासनांची प्रात्यक्षिके स्वतः करून दाखविली. त्यानंतर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम झाला. एका माणसाने त्यांना प्रश्न विचारला, स्वामीजी, वयाच्या कोणत्या वर्षी आसने सुरू करावी? स्वामीजींनी त्याचे मोठे मार्मिक उत्तर दिले. ते म्हणाले, मनुष्य जन्माला येण्यापूर्वी गर्भासनात असतो व अंतिम श्वास गेला की तो शवासनात असतो. त्यामुळे वयाच्या कोणत्या वर्षी आसने सुरू करावी हा प्रश्न चुकीचा आहे. कोणत्या वयात कोणती आसने करावी असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्वामीजींच्या या उत्तराने वर्गातील साऱ्याच योगप्रेमींचे डोळे उघडले. अशा विविध वर्गांचे आयोजन करताना स्वामीजींच्या कर्मठतेचा अनुभव लोकांना आला आहे. नागपूरच्या माधवनगरमध्ये असाच एक वर्ग सुरू झाला. स्वामीजी दर मंगळवारी त्या वर्गात योगासने शिकवण्यासाठी जात असत. एके दिवशी त्या वर्गात स्वामीजी एकटेच आसने करीत होते. याविषयी डॉक्टर श्रीभा वर्णेकरांनी त्यांना प्रश्न विचारला, स्वामीजी, या वर्गात जर कोणीच उपस्थित राहत नाही तर आपण आपला वेळ येथे का घालविता? स्वामीजी त्यावर शांतपणे म्हणाले, हा वर्ग जाहीरपणे सुरू झाला, तसा तो जाहीरपणे बंद झालेला नाही. त्यामुळे कोणी उपस्थित नसेल तरी वर्ग चालू आहे. वर्गात आसने करणारा कोणी नसला तरी मी हजर असतो, तेव्हा आसने करून वर्ग चालू ठेवतो. स्वामीजींनी सुरुवातीपासून गावोगावी योगासनांचे वर्ग चालविताना शिक्षकांसाठी एक आदर्श उदाहरण निर्माण झाले. विश्वगुरु भारत. एकदा स्वामीजींना एका शिष्याने प्रश्न विचारला, आपल्याला विदेशात जाण्याचा योग आजवर कसा आला नाही? त्यावर स्वामीजी म्हणाले, योग आला होता. जर्मनीमध्ये आम्ही जाऊन योग शिकवावा अशी तेथील लोकांची अपेक्षा होती. मग ते आमंत्रण आपण का नाकारले? स्वामीजी, आमंत्रण नाकारले नाही. आम्ही त्यांना निरोप पाठविला की तुमच्या देशात योग शिकण्याची उत्सुकता ज्यांना असेल अशांना आम्ही अवश्य योग शिकवू, पण त्यासाठी आम्ही त्या देशात जाण्यापेक्षा त्या देशातल्या लोकांनी भारतात आमच्याकडे यावे हे उत्तम. स्वामीजींच्या मुखातून जणू भारत पुन्हा एकदा विश्वगुरुपदी आरूढ होण्याचा संकेतच दिला जात होता. इसवी सन 1971-72चा कालखंड असावा. इंग्लंडमधून श्री कणू गोविल या तरुणाचे नागपुरात आगमन झाले. ते इंजिनियर होते. योगासने शिकवण्यासाठी तेथे आले होते. परमपूजनीय जनार्दन स्वामीजींनी स्थापन केलेल्या योगाभ्यासी मंडळातील त्यांचा पहिला दिवस संस्थेचे आजचे सचिव श्री रामभाऊ खांडवे यांना आठवतो.
ते म्हणाले, श्री कनू गोविल यांना पहिल्या दिवशी धड मांडी घालूनही बसता येत नव्हते. पाश्चात्य देशातील जीवनशैलीमुळे तेथील सर्वांचीच अशी अवस्था असते. परंतु परमपूजनीय जनार्दन स्वामींची कृपा व श्री कनू गोविल यांची योगासने शिकण्यातील रुची यामुळे पाहता पाहता 1-1.5 वर्षात अत्यंत कठीणातले कठीण आसन त्यांनी शिकून घेतले. प्रत्येक आसनाची पूर्ण स्थिती त्यांना सहजपणे येऊ लागली. योगाभ्यासी मंडळात विविध आसनांच्या प्रात्यक्षिकाची त्यांचीच छायाचित्रे आजही लावलेली आहेत. तेथे अन्य कुणाचीही आसनांची छायाचित्रे लावलेली नाहीत. परमपूजनीय स्वामीजींनी आपल्या हयातीतच जणू सांकेतिक स्वरूपात भारताला विश्वगुरु पदावर आरूढ केले होते. श्री कनू गोविल आपला योगाभ्यास पूर्ण करून इंग्लंडला रवाना होण्यापूर्वी परमपूजनीय स्वामीजींनी त्यांना आशीर्वाद तर दिलाच, पण एक सावधगिरीचा उपदेशही दिला. स्वामीजी म्हणाले, तू विदेशात गेल्यावर या विद्येचा व्यापार करशील तर ही विद्या समाप्त होईल. श्री कनू गोविल यांनीही केवळ लोककल्याणार्थ इंग्लंडमध्ये योगासनाचा प्रचार केल्याची माहिती आहे. आजही जगातील विविध देशातून योगासनांच्या अभ्यासासाठी महिला व पुरुष योगाभ्यासी मंडळात येत असतात. अंतिम दिवस. 20व्या शतकात योगगंगेचे अवतरण करणारे महायोगी परमपूजनीय जनार्दन स्वामींचे शरीर आता थकत चालले होते. आयुष्याची सुमारे 50 वर्षे त्यांनी अखंड योगप्रचार केला होता. 24 ऑगस्ट 1976 या दिवशी सायंकाळी स्वामीजींना मेंदूतील रक्तस्रावाचा झटका आला व त्यांना नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी भरती केले. ईश्वर कृपेने या आजारातून ते बरे झाले व लहान मोठ्या कार्यक्रमात भागही घेऊ लागले. सर्व योगप्रेमींना स्वामीजी बरे झाले याचा खूप आनंद झाला. परंतु अचानक 22 मे 1978 रोजी त्यांना ताप आल्याचे लक्षात आले. 30 मे रोजी धरमपेठेतील नागरिक सहकारी रुग्णालयात भरती करण्यात आले. 2 जून 1978 रोजी त्यांचा ताप वाढला, श्वासाची गती वाढली, त्यांच्या अंगावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणे सुरू झाले आणि रात्री 9:15 शरीरस्थ चैतन्य अनंत चैतन्यात विलीन झाले. अखिल भारतात योगाच्या प्रसाराकरिता सातत्याने अविश्रांत तिळतिळ झिजणारा, लहान मोठा, स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब सर्वांना सारखेच समभावाने पाहणारा व आत्मीयतेने त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या या स्थितप्रज्ञ महायोग्याचे शरीर शांत झाले होते. आता उरल्या होत्या त्यांच्या आठवणी आणि त्यांनी स्थापन केलेले योगाभ्यासी मंडळ. या मंडळाच्या वास्तूमध्ये परमपूजनीय जनार्दन स्वामींची समाधी उभारण्यात आली व या समाधीच्या साक्षीनेच योगप्रसाराचे कार्य सुरू आहे. स्वामीजींनी 1951 साली योगाभ्यासी मंडळाच्या रूपातील लावलेले लहानसे रोप आता वटवृक्षाचा आकार घेत आहे. या मंडळात दर महिन्याच्या 4 तारखेला सकाळी 6 ते 7:30 पर्यंत निरोगत्वासाठी योगासने हा निःशुल्क वर्ग सुरू होतो व महिन्याच्या अखेरीस समाप्त होतो. निरोगत्वासाठी आज योगासने हा एक महिन्याचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर दर महिन्यात सराव वर्गाची योजना असते. उन्हाळ्यात योगासनांची परीक्षा घेऊन प्रमाणपत्रही दिल्या जाते. मंडळाच्या वतीने योगप्रकाश मासिकाचे प्रकाशनही नियमित सुरू आहे. परमपूजनीय स्वामीजींचे देहावसान झाल्यावर नागपुरातील प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दिलीप वेचलेकर यांनी म्हटले होते, वाल्मिकीच्या शरीरावर वारूळ निर्माण झाले तरी त्यातून राम राम शब्द ऐकू येत. योगाभ्यासी मंडळाचे हे वारूळ स्वामीजींच्या शरीरावर निर्माण झाले, त्यातून योग योग हाच मंत्र ऐकू येत आहे व तो निरंतर येत राहील. योगाभ्यासी मंडळाच्या रूपाने परमपूजनीय स्वामीजी आजही विद्यमान आहेत. त्यांनी भारताच्या उत्कर्षासाठी योगप्रसाराचे कार्य सुरू केले. आपणही त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन योगसाधक होऊया. योगाचे महत्त्व. योगाचे महत्त्व आपल्या सोप्या भाषेत सांगताना स्वामीजी म्हणत असत, योग हा विषय असा आहे की तो प्रत्येक व्यक्तीची प्रापंचिक आणि पारमार्थिक उन्नती करतो. प्रापंचिक उन्नती साधण्यासाठीही शरीर निरोगी व प्रसन्न असावयास हवे. तसेच बुद्धीचा विकास झाला पाहिजे. योगामुळे या गोष्टी सहज साध्य होतात. आसनामुळे शरीर शुद्ध होते, प्राणायामामुळे मन शुद्ध होते आणि ध्यानधारणेमुळे बुद्धीचा विकास होतो. बुद्धी शुद्ध होते, सात्विक विचार सुचतात, स्थिरता प्राप्त होते आणि जीवाची जीवदशा दूर होते. वासना शिल्लक राहत नाही. पुष्कळांना रात्री चिंतेमुळे झोप लागत नाही. ही चिंता दूर करण्याचा उपाय म्हणजे योगाचा आश्रय घेणे, मन शुद्ध व पवित्र करणे. यासाठी आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा आदी अष्टांग योगाचा थोडा थोडा नि आपापल्या योग्यतेनुसार अभ्यास करावा. तो एक महिन्यात अगर वर्षभरात पूर्णतेस जाईल किंवा पुढची पायरी गाठीलच असे नाही, पण याच्या अभ्यासाने आध्यात्मिक जीवन सुधारते आणि मुक्तीही मिळते. मुक्ती मिळण्यास अनेक जन्म प्रयत्न करावे लागले तरीही हरकत नाही असा शास्त्रांनी विश्वास दिला आहे. अनेक जन्म संसिद्धस्ततो याती पराम गतिम असे गीता म्हणते. आजकाल योग प्रचाराला व आसनादी व्यायामाला प्रोत्साहक वातावरण निर्माण झालेले पाहून स्वामीजींना मोठे समाधान होत असे. आहारात षड्रसाचे महत्त्व. वास्तविक हे शरीर गोड, आंबट, खारट, तिखट, कडू व तुरट या 6 रसांपासून निर्माण झालेले आहे.
जगातील सर्व पदार्थातून पाहिले तर हे सहाच रस असल्याचा अनुभव येतो. या सहा रसांपासून जे शरीर निर्माण झाले त्या शरीराकडून दररोज कामधंदा केला जातो, म्हणून त्या रसात जी उणीव होते ती भरून काढण्याकरता दररोज सहा रस भोजनात असण्याची आवश्यकता आहे. परंतु जिभेच्या स्वादाच्या मागे लागलेले लोक गोड, आंबट, खारट, तिखट या चारच रसांनी युक्त असलेले अन्न प्रायः कमी अधिक प्रमाणात खातात. कडू व तुरट ते दोन रस कोणी खात नाही. कडू व तुरट पदार्थांची योजना भोजनात कदाचित केली असली तरी ते पदार्थ पूर्वी उकळून धुवून त्याचे पाणी फेकून देतात, म्हणजे त्यातील शरीरास आवश्यक असलेली मूलभूत द्रव्ये फेकून त्याचा चोथा खातात. म्हणून शरीरात या दोन रसांनी युक्त अशा पदार्थांची उणीव झाल्यामुळे विकृती निर्माण होते. या विकृतीला वैद्य डॉक्टर लोक आपल्या समजुतीप्रमाणे वेगवेगळी नावे देतात व उत्पन्न झालेल्या विकृती कमी करण्याकरता जी औषधे देतात त्यात बहुधा कडू तुरट रसांनी युक्त असेच पदार्थ प्रामुख्याने असतात. ते कडू तुरट पदार्थ पोटात गेले म्हणजे शरीरातील त्या पदार्थांची असलेली उणीव भरून येते आणि शरीराची सुधारणा होते. परंतु लोकांना मात्र असे वाटते की आपण औषधे घेतल्याने बरे झालो. हे सुद्धा एक ब्रह्मज्ञान आहे. त्याकरता शेकडो रुपये खर्च करतात. प्रत्येक मनुष्याचे दर आठवड्यास कडू भाज्या वगैरे पदार्थ खाल्ले तर बहुतेक रोग होणार नाहीत. मेथी, कारली, आवळे, गवार, तोंडली, हरडे इत्यादी आणि शारीरिक व मानसिक स्वास्थ्य लाभेल. पाठीच्या कण्याचे महत्त्व. शरीर हे ज्ञानेंद्रियांनी युक्त आहे. त्यात मुख्य भाग आहे पाठीचा कणा व त्याला शरीररचनेत फार महत्त्वाचे स्थान आहे. इतर व्यायाम पद्धतीत स्नायूंना महत्त्व दिलेले आहे, पण योगशास्त्राच्या दृष्टीने ते बरोबर नाही. शरीराची खरी वाढ व बौद्धिक सामर्थ्यात व्यक्त होते. मानवाची शारीरिक व मानसिक वाढ ही मज्जातंतूद्वारा होते. कण्याचा विचार मांडताना मज्जातंतू संस्थेची योग्य वाढ व त्याद्वारा बौद्धिक शक्ती मिळविणे हा होय. कारण मिळविलेल्या शारीरिक व मानसिक शक्तीचे कार्य बुद्धी विकासानेच होते. योग हे शास्त्र नुसते विचारांचे किंवा कल्पनेचे नाही, ते अनुभवाचे शास्त्र आहे. म्हणजेच योगासने केल्याने झालेली शारीरिक व मानसिक प्रगती व बौद्धिक विकास साधकाला प्रत्यक्ष अनुभवास येतो. तसेच आध्यात्मिक उन्नतीसाठी लागणाऱ्या सात्विक भावना बौद्धिक उन्नतीच्या माध्यमानेच साधता येतात. त्यासाठी आहारही सात्विक हवा. राजस व तामस आहार करणारेही योगात आपली प्रगती करू शकतात, पण ती मर्यादित राहते.
तीन साध्या क्रिया: शरीर वाकणे, उचलणे आणि वळणे. या तीन साध्या क्रियांवरच सर्व यौगिक आसने व क्रिया आधारलेल्या आहेत. त्याच क्रिया अभ्यासाने आणि सुकरतेने करण्याचा प्रयत्न हळूहळू नेमाने करावा, म्हणजे त्यात कठीण असे काही नाही याचा अनुभव येईल. त्याचप्रमाणे आसनांचा कोणता लाभ होतो हे समजून घ्यावे. चिकाटीने व सातत्याने अभ्यास करावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योगाभ्यासासारख्या सत्कर्माची इच्छा होणे ही होय. आपल्या प्राचीन ऋषींच्या धर्मशास्त्राप्रमाणे पूर्वजन्मीच्या संस्कारानुसारच अंतःकरणात वासना आणि प्रवृत्ती निर्माण होतात आणि त्याचप्रमाणे जीवनात उन्नती किंवा अधोगती होत असते. धन्यवाद.